नंबर एक, आईवडिलांचा आदर करा. मुलांनी लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांचा आदर करायला हवा. कोणतंही काम करण्याआधी आईवडिलांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मुलांना लहानपणीच शूरवीरांच्या गोष्टी सांगून प्रेरित करा. नंबर दोन, प्रामाणिकपणा. मुलांना आधीपासून खरं बोलण्याची सवय लावायला हवी आणि आईवडिलांनीही तसेच वागायला हवे. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या रस्त्यावर पुढे चालल्याने मुलांना कोणतीही समस्या येणार नाही. लहानपणी मुलं खोटं बोलली तरी त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजून सांगा. नंबर तीन, सहयोग. मुलांमध्ये सहयोग आणि एकमेकांना मदत करण्याची भावना असायला हवी. ही सवय लहानपणापासूनच असल्यास मुलं मोठेपणीही आदर्श व्यक्ती बनतात. मुलांना हळूहळू त्यांच्या जबाबदारीची जाणीव होईल आणि बाहेरच्या लोकांशीही चांगले वागतील. नंबर चार, कर्तव्यनिष्ठता. मुलं कर्तव्यनिष्ठ असायला हवीत. आपले कुटुंब, देश, मित्र, मैत्रिणी, शाळा यांच्याप्रती जे काही कर्तव्य आहेत ती पार पाडायला शिकवा. प्रेमभावना. प्रत्येक मुलांमध्ये असा नैसर्गिक गुण असायला हवा, तो ती सर्वांशी प्रेमाने वागेल आणि आपापसात प्रेमाची भावना असेल. सहानुभूती, करुणेची भावना असायला हवी. लहान मोठे, घरात काम करणारे लोक, प्रत्येकासाठी मनात प्रेमभावना असायला हवी. नंबर सहा, देशाबद्दल आदर. मुलांना लहानपणापासूनच असे संस्कार द्या की ते देशाप्रती आपले कर्तव्य पार पाडतील. समर्पणाची भावना असायला हवी. देशभक्तीपर गीतं ऐकवा, मोटिवेशनल गोष्टी त्यांना सांगा. नंबर सात, सहनशक्ती. आजकालच्या मुलांमध्ये टॉलरन्स खूपच कमी असतो. म्हणूनच आई वडील असण्याच्या नात्याने मुलांना पेशन्स ठेवण्याची सवय राहू द्यायला सांगा. मुलांना छोट्या छोट्या गोष्टीबद्दल सकारात्मक विचार करायला शिकवा. नंबर आठ, उज्ज्वल चरित्र. मुलांना आपल्या चरित्राप्रती जागरूक राहण्याचा सल्ला द्या, कारण एकदा नाव खराब झाले की पुन्हा ते ठीक करणं कठीण होतं. धोकेबाज मित्रांपासून दूर राहण्याचा सल्ला द्या. नंबर नऊ, वडीलधाऱ्याप्रती सकारात्मक विचार. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करायला शिकवा. त्यांच्याबद्दल आत्मीयता असल्यास मुलांना घरातील नाही तर बाहेरील व्यक्तींशीही चांगले वागतात. नंबर दहा, ईश्वर आस्था. देवावर विश्वास ठेवण्याची सवय मुलांना लहानपणापासून लावा. यामुळे त्यांना कोणतंही चांग काम चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल. ईश्वर सर्व काही पाहत असून आपण नेहमी चांगले कर्म करायला हवीत असं त्यांना सल्ला द्या.